बोला. जय हरी, जय हरी. आम्ही गाडी बदलली, स्टँड घरीच राहिली. गाडी चेंज झाली. जय हरी, जय हरी. कुठाली दिंडी? सकाळी एक वणी दिंडोरीची दिलेली. हा, सकाळी एक दिंडी गेली तुमची. शिस्तबद्ध दिंडी हा. शाहीर बाळासाहेब पेरणे चॅनलवर येईल हे.
मोबाईल पहा. चॅनल सगळे दिसत, दिसत सगळीकडे.
गाडी बदलल्यामुळे स्टँड राहिलं घरी. आमची मोटरसायकल फेल झाल्यामुळे दुसरी आली, स्टँड घरीच राहिलं ना. हा, सकाळी एक वणी दिंडोरीची दिली होती. तुमची वणीचीच का? वणी दिंडोरी. गाडी बदलल्यामुळे स्टँड घरी राहिलं ना आमचं. दिंडी ना?
दिंडी कुठले म्हणे? केडगाव. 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 लय मोठी दिंडी आहे राव.
हा, दिंडी लय मोठी आहे. जय हरी, जय हरी. गाडी चेंज झाल्यामुळे स्टँड घरी राहिलं, मग अशी घ्यावं लागली आम्हाला.
वणीचे का?
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
गावाचं नाव सांगा. वणीचे का?
सकाळी एक दिली एक.
लय मोठी दिंडी आहे राव.
अरे, आता नवीन कुठे आली?